आपले मुख्यमंत्री म्हणतायत की सध्या पाऊस चांगला झालाय, शेतकऱ्यांना गरज वाटत नाही.
त्याला शेतकऱ्याचा सातबारा कोरा व्हायला पाहिजे.
हा, व्हायलाच पाहिजे.
शासनाने काय ऐकू, शासनाने काय माहिती का, शासन काय करतात ते म्हणतात मुख्यमंत्री असं म्हणतो, बरोबर ना? मुख्यमंत्री कुठे तळागाळा गेला?
बरोबर.
मुख्यमंत्री असं कुठे मुंबईला, आम्ही असतो खेड्यात.
हा हा. शेतकऱ्यांची मुलांची लग्न जमत नाही बाबा. काय तुम्हाला काय वाटतं?
मुलीच्या आईवडिलांची अपेक्षा असते, मुलीची काय अपेक्षा नसती, पण त्या मुलीच्या आई वडिलांची अपेक्षा असती.
हा. हा.
सगळे मुलगा म्हणत पाहिजे, नोकरी पाहिजे, मग शेती पाहिजे, मग शेती काय वापरायची घ्यायची का?
हा.
बरोबर ना?
आमचा महिन्याला कमीत कमी 80 ते 90 टन तांदूळ जातो.
करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, फॉलो करा.
चालू करा. हा,
धन्यवाद.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या फिटलाईफ मराठीच्या शेतकरी कट्टा या सिरीजमध्ये, ज्या ठिकाणी आपण मारणार आहोत शेतकऱ्यांशी गप्पा. पुणे जिल्ह्यामधील खेड तालुक्यातील निसर्गरम्य असं कोये गाव. या गावाचं वैभव म्हणजे ग्रामदैवत असलेलं शिवकालीन असं भैरवनाथाचं मंदिर, हनुमान मंदिर, शंकराचं मंदिर आणि या गावची शाळा, ज्या ठिकाणी शिकून येथील मुलं राज्य पातळीवर नव्हे तर देश पातळीवर आपल्या गावाचं नाव रोशन करत आहेत. या गावात प्रामुख्याने भात शेती केली जाते आणि हो, तीही पारंपरिक पद्धतीने बरं का. अभिमानाची गोष्ट म्हणजे या गावाचा इंद्रायणी तांदूळ महाराष्ट्र नव्हे तर पूर्ण देशभर विकला जातो. या शेतकरी कट्ट्याच्या माध्यमातून आपण आज या गावातील काही शेतकऱ्यांशी चर्चा करणार आहोत आणि काही महत्त्वाच्या अशा प्रश्नांची उत्तर मिळवणार आहोत. त्याचबरोबर एक अशा शेतकऱ्याशी बोलणार आहोत ज्याने अवघ्या 2 वर्षात आपल्या मेहनतीच्या जोरावर या गावचा इंद्रायणी तांदूळ पूर्ण देशभर पोहोचवला आहे. चला तर मंडळी, मग सुरू करूयात.
मला सांगा की हे तुमचं कोये गाव आहे, याची विशेषता काय, म्हणजे कशासाठी तुमचं हे गाव विशेष आहे?
म्हणजे कसं माहिती का, इथं जास्त मल्ल पोचल्या जातात. तिथं याच्या टायमाला आमचे काय काय मल्ल तालुका जिल्हा पातळीवर गेले.
ओके. हा
नंतर शिक्षण म्हणजे ते शिक्षण क्षेत्र बोललो तर शिक्षण क्षेत्रात आहे ना, आमची काय काय मुलं देश पातळीवर देश सेवा करण्यात गेली, कारण 5 वर्ष भेटलेली राष्ट्रपती पैसे.
हा. तुम्ही कोणतं पीक घेता बरं प्रामुख्याने गावात?
आम्ही भाताचं, सोयाबीन, बट्ट, मका.
कुठलं पीक घेता? हा हा. ओके. आणि हेच का पीक दुसरीकडे येत नाही, काय कारण आहे बरं?
दुसरी पिकं येतच नाही पावसामुळं. जास्त पाऊस झाला तर जात्या, कमी झाला तर जात्या.
जास्त. हा हा.
ते पावसाळा जास्त पीक सण होत
ओके. आता भात तुम्ही घेताय, ह्या भातामध्ये तुम्ही काय असं पारंपरिक पद्धतीनेच करताय का नवीन काही तुम्ही आता शेतकऱ्यांनी काही प्रगत केली,
नाही. नाही, आहे तेच, आहे तेच जुनं
नाही नाही,
म्हणजे जुन्या पद्धतीने अजून भात करताय?
जुनं जुनं. हा, आवनी का गाळ करायचा, बैलंकू करायचा.
हा
त्या टायमाला आता ट्रॅक्टर आला आणि बैल बैल होती, गबळ कमरेत ते गबळ मारायची.
हा हा. हम्म.
ते गबळ मारल्यावर भात जोरात पिकायचं, पण ते भात जोरदार व्हायचं, खत व्हायचं.
हा.
आता भात कमी व्हायला लागलं.
तिथं प्रामुख्याने इंद्रायणी फक्त भात इथं भात आहे ना.
हा,
हा, तुमचा कुठला इंद्रायणी पिकतो का? हा
हा, इथं काय जुनी पद्धत होती ना, जुनी साहेब होतं ना,
इंद्रायणी कोळंब हा एक दोन
हा हा
कोलम इंद्रायणी, इंद्रायणी प्रामुख्याने सर्व लोक करतात त्या, कारण काय उतारा पडतो, उत्पन्न वाढतं.
हा हा. हम्म
बाकी त्यामुळे काय उपयोग, उत्पन्न वाढतं, इंद्रायणी उत्पन्न वाढतं, तर बाजारभाव भेटतो.
यंदा भाताला मार जास्त पावसामुळं.
यंदा म्हणजे चालू प्रमाणे पावसामुळं खातर फुटलं
गेले, बटाटे बेटाटे
हम्म हम्म.
आणि त्याच्यामुळं बाकी यंदा कमीच होणार, कारण
गेले.
खासर काय पडीक पडणार
हा पडीक पडणार, कारण फुटल्यामुळं पाणी नाही, पाणी नाही आणि
हा हा हा. पाणी.
पाणी.
हा
आता काही वर्षापासून आपण बघतोय की बरेच जरा वातावरण बदलले किंवा बऱ्याचशा शेतकऱ्यांना अडचणी येतात. अशा कोणत्या सध्या तुम्हाला वाटतं की ह्या अडचणी आम्हाला आल्यात बाबा काही वर्षांमध्ये शेतीमध्ये?
शेतीमध्ये आता अडचण आता कशी, हा पाऊस चालू आहे त्याच्यामुळं काय हा पडीक आहे, काय करता येत नाही.
अडचण आहे शेतीमध्ये मुळस आहे. हे पावसामुळे अडचणच आहे. जास्त पाऊस झाला नाही यंदा, ना यंदा शेती पडीक आहे, काहीच करता येत नाही.
हा
हा, म्हणजे ह्यावेळेस लवकर मे मध्येच पाऊस सुरू झाला.
हा लवकर झालं, 3 महिने झाले पाऊस चालू आहे सतत,
लवकर पाऊस झाला.
हा, मग तुम्ही भात लागणी केली नाही काही?
त्याच्या
भात आता हे लागल्या गबळ काढायच्या टोपकी ती गबळ उपटायची, मग ते लावायची.
काहीच नाही, काही त्यावर सोयाबीन बिबीन पाच सगळं
हा.
सोयाबीन गेल्या, बाकी काय नाही.
सगळं गेलं, सगळं काहीच करता नाही आलं त्यावर, सगळं गेलं बा.
बट्ट काय काय लावलं, काय काय घराने बियाणं पडलं,
हम्म हम्म हम्म.
तो माहिती आहे का भाताची प्रक्रिया कशी असते? मुळात धूळ वापरत नाही, त्या आधी रोप टाकावं लागतं, त्या वापरतो रोप टाकावं लागतात.
हा हा हा.
मग एक महिन्यानंतर ते साधारणतः 2-2.5 फूट होतं, नंतर ते उपटायचं असतं, ते उपटून परत ते त्या त्या काड्या लावायच्या असतात.
हम्म हम्म
प्रक्रिया अशी भात लावून ते भात कापणे, ते जोडणे, त्या तांदूळ करणे, त्यात लई काय वेळ जातो आणि तसं उत्पन्न काय भेटत नाही, कारण उत्पन्न कमी न उत्पादन खर्च जास्त, बरोबर.
हम्म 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 हम्म. बरोबर.
त्यामुळे आज जरी इंद्राला बाजार 40 रुपये 50 रुपये असला तर तो पडत नाही शेतकऱ्याला हो, कारण का आम्ही इंद्रायणीचं बियाणं बाहेरून घेतो एखाद्याला, बियाण्याचा खर्च, खताचा खर्च, लागवड खर्च, बरोबर ना, त्याचा काढणी खर्च, त्याचा जोडणी खर्च, त्याचा
हम्म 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 हम्म
इकत इकत
मळणी खर्च,
हम्म.
इकत
तसं असतं बा शेतकऱ्याचं काही नाही, बाबू जेवढे पत्ता पाळतो. तर ते का करायचं की आमच्या वडिलांनी केलंय आम्ही न करतो.
ओके. हा, म्हणून तुम्ही हा.
बरं इथं काही यामध्ये हिरा नाही, त्या नोकरी साधन नाही,
नाही. हा
बाहेरून काहीच नाही.
बाहेरून काय उत्पन्न नाही, ह्यात त्याच्यात उपयोग करायला पाहिजे का, त्यासाठी ही शेती करावं लागतं.
हा हा हा. बरोबर. बरं, मला सांगा, समजा तुम्ही एखादा एकर भात केले भाऊ लागणी, तर त्याचा खर्च किती आणि उत्पन्न किती, नफा किती तुम्हाला मिळतो, खर्च आणि नफा?
अहो खर्च लय आता
खर्च नाही, खर्च जास्त पण ते
म्हणजे थोडक्यात एक उदाहरण सांगा, एवढा खर्च होतो आणि त्यातनं एवढेच मिळतात आम्हाला.
उत्पन्न कमी,
आता बाकी समजा बुवा जिथं बुवा 50 पोतं निघायचे तिथं आता 25च निघणार.
हा हा. हम्म.
आणि साधारण मोल करायला आता 400 रुपये रोज हमी झाली समजा, त्याच्यात मग ते
रोज झाला. हम्म हम्म
महागाई लय वाढली ना.
महागाई होत चालली.
हम्म
आणि ट्रॅक्टरला बैल नाही असल्यामुळं आता शेती करायची नाही, ते ट्रॅक्टरला बी पैसे
हम्म. द्यावं लागतं.
मशीन आलं.
भरपूर आता जवळजवळ तास काय 2000 रुपये.
काल मग 2000 आहे.
हा हा.
शेतीला एवढा खर्च होतो, एवढा जास्त खर्च व्हायला लागला
हा
मग समजा तुम्हाला 50 पोती निघाली भाऊ, त्यात तुमचा खर्च किती झाला, नफा किती मिळाला तुम्हाला?
आता. हो, नफाच भेटत नाही आता यंदा, नफाच नाही म्हणायचं, नफा यंदा नाही,
नफा भेटतच नाही ना त्याच्यावर, आता नफा नाही
हा हा
यंदा तोटे होईल.
हा तोट्यात सगळं.
आणि दरवर्षी नफा भेटतो आपला,
हा
हा हा
रुपये 4 आणे 12 आणे भेटायचा,
हा.
फक्त जुना तांदूळ खायचा तर नवीन आता काही मिळेल तोच खायचा, एवढंच म्हणायचं, बाकी तर दुसरं काही.
आज यंदा नाही भेटायचा. हा,
बरं, हे शेती सोडून दुसरा कुठला जोडधंदा आहे का तुम्हाला?
दूध धंदा आहे ना.
काय इथं जोडलं काय ज्या ठराविक माणसांकडे पशुधन आहे, बरोबर ना, तर पशुधन आहे तर ते पहिले दूध नफतो.
हा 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 हा. हम्म.
पण काय होतं माहिती का, परिस्थिती दुधाचं इथं जे स्थानिक पातळीवर उत्पादक ते खाद्य जे जे खातो माणूस त्यातून मध्ये तफावत झाली होती.
हम्म. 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 हम्म.
इथं दूध 30-30 रुपये 50 रुपये इश्यू करते आणि ते दूध आपल्या पिशवीतून 60 रुपये घ्यावं लागतं, बरोबर ना?
बरोबर. 60 रुपयांनी घ्यावं लागतं. हा, आता आम्ही तेच करतो.
हा म्हणजे लक्षात घ्या, हे काय उत्पादन करतं डायरेक्ट ग्राहक ते खाणार येत नाही, किती पदार्थ घेणार.
<laughs> हा हा.
आणि ते बनायला असतो काही काही लोक दूध धंदा करतात, त्यांच्याकडे शेती आहे समजा चरावरांना आता चरावरांना संपत गेली, बाहेर माती होत चालली, लोक जमिनीवर उभे राहिल्यात, त्यामुळे जनावरांना चारा उपलब्ध कुठे ना, त्यामुळे इतका चारा घ्यायचा, तो जनावर टाकायचा, त्याला
करतात. हा हा. हा. विकायला. हम्म.
परवडत नाही आताच्या काळात.
दूध काढायचं, त्याला आंबवण टाकायचं, ते दूध घालायचं, त्यामुळे हा सुद्धा पण
हम्म.
आंबवणाला बाजार जास्त वाढलेला आहे.
नाईलाज असतो.
बरोबर. हा. ओके, आता तुमच्याकडं तुम्ही सांगितलं की भात जास्त प्रमाणात होतो, मग असं कुणी मिल वगैरे कुणी करत नाही का, टाकली नाही का बाबा?
टाकली ना मी.
मिल आहे ना? मिल आहे का? ओके.
आता ते
राळ्यांपैकी
हा. त्यांची मिल आहे.
लागले चालेल
ओके, म्हणजे ते शेतकरी असून त्यांनी स्वतःच आपला माल आपणच करून विकायचा असं ठरवलं.
व्यवसाय.
तुम्ही ह्याची सुरुवात कुठून झाली तुमची, म्हणजे कशा प्रकारे तुम्ही राईस मिल सुरू केली?
काय होतं, आम्ही ग्रामीण भागात राहत असल्या कारणाने इथं चॅलेंज खूप आहे, म्हणजे सर्वच चॅलेंज असतात ग्रामीणला.
हम्म. हम्म. बरोबर. हा. हम्म.
तर मग इथं काय करायचं, तर मग डोक्यात एक आयडिया आली, बाबा जे आपल्या भागात पिकतं तेच विकायचा प्रयत्न करायचा.
बरोबर. हा.
आणि त्या माध्यमातून मग आमच्या भागात काय पिकतं नक्की याचा शोध घेतला पहिला.
हम्म.
म्हणजे आता आमच्याकडं तशी 2-4 पिकं येतात चांगल्या पद्धतीत, त्याच्यामध्ये जे पूर्वपरंगत आमचे जे पूर्वज पीक घ्यायचे ते भात शेती.
हम्म. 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 बरोबर, इथे पाऊस जास्त असल्यामुळे भात शेती.
हा पाऊस पश्चिम आपला जो घाटमाथा आहे त्या घाटमाथ्यामुळे इकडे पाऊस खूप प्रमाणात असतो.
हा. बरोबर. हम्म. हम्म.
म्हणजे दोन दोन आता दोन दोन तीन तीन महिने पाऊसच उघडत नाही कधी कधी.
हम्म. हम्म. हम्म.
तर मग चला म्हटलं नाही का, आपण ह्या वेळेस आपण भाताचं जरा हे करू नाही का, व्यवसायाकडे वळू.
हम्म. बरोबर.
आणि त्या माध्यमातून मग आम्ही काय केलं, आमचे पाहुणे आहेत म्हणजे अजून जर आपण पश्चिमेच्या साईडला गेलो, एकदम जे आपण घाटमाथा म्हणतो त्या साईडला गेलो का, त्या साईडला आमचे पाहुणे आहेत बरेच.
हम्म. बरोबर. हा. हा.
तर त्यांना म्हटलं बाबा नाही का मला तांदळाचा व्यवसाय करायचा आहे, तुम्ही जी भाताची साळ विकता ती कुठं विकता?
हम्म. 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 हम्म.
तर त्यांनी सांगितलं बाबा व्यापारी येतात घेऊन जातात इथून.
हम्म. हा. हा. हा.
तर मग त्यांना विचारलं बाबा काय त्याचा रेट वगैरे असतो, कारण ह्या भागात तुम्हाला मी एक यांनी आदराने सांगतो एक विषय, जो इंद्रायणी तांदूळ आहे हा फक्त पश्चिम महाराष्ट्रामध्ये घाटमाथ्यावर पिकतो तो.
हम्म. हम्म. म्हणजे मावळात थोडक्यात.
हा मावळात म्हणजे जे आपण त्र्यंबकेश्वर आसन हे सर्व जी लाईन आहे पश्चिम महाराष्ट्राची जी आपली घाटमाथ्याची, तिथं ते हा तांदूळ पिकतो.
मावळा. हा. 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 हम्म. हा. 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 हा.
आणि त्याचं वैशिष्ट्य एक आहे, तो चवीलाच खूप वेगळा असतो.
हा ना, इंद्रायणी तांदूळ खूप छान लागतं.
हो, खूप वेगळा असतो.
<chuckles> हम्म.
आणि त्याला स्मेल पण खूप छान असतो.
बरोबर. हा,
म्हणजे त्याचे दोन वैशिष्ट्य, एक स्मेल आणि एक चव.
चव. हा. हम्म.
आणि त्या माध्यमातून मग म्हटलं चला, कारण कसं होतं मार्केटमध्ये आपल्या अख्ख्या देशातून तांदूळ येतो आणि मग त्याला असं विशेष काय नाही, पण आपल्याकडे एक विशेष आहे म्हणजे हा म्हणजे आपल्याकडे ठराविक भागात तो पिकतोय, ठराविक भागातील चव आहे आणि त्या माध्यमातून मग आम्ही निर्णय घेतला बाबा नाही का म्हणजे हाच व्यवसाय करायचा.
बरोबर. हा, म्हणजे आपला तांदूळ विशेष आहे. हा, इंद्रायणी. बरोबर बरोबर. हा, की हा राईस मध्ये करूया. ओके.
त्या माध्यमातून मग आमच्या म्हणजे आता तुम्हाला सरळ क्लिअर सांगतो, आम्ही 2 वर्षभर आम्ही मार्केटिंग केलं पहिलं.
हम्म. ओके.
हा म्हणजे तिथून आमच्या पाहुण्यांच्या तिथूनच साळ घ्यायचं, त्यांच्या गावातली जे नॅचरल पद्धतीने पिकवली जाते आणि घेतली का मग आमच्याकडे काय असा हा सेटअप वगैरे नव्हता पूर्वी.
हा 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 हा.
तर मग आम्ही शेजारच्या मिलवरनं त्याचं प्रोसेसिंग करून आणायचं आणि प्रोसेसिंग केल्यानंतर मग आम्ही म्हणजे असं पाहुण्यांना आता कसं होतं त्यावेळेस एवढी आयडिया नव्हती का नाही का, म्हणजे आपण हे जे आता आपण जी इलेक्ट्रिक मीडियाच्या माध्यमातून त्याची जाहिरात करतो हे त्यावेळेस नव्हतं काय.
करून आणायचं. हा, प्रोसेसिंग करून आणायचं. बरोबर. बरोबर. हा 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 हा, म्हणजे फक्त माउथ टू माउथ, हा घ्या आमचा धान असं.
हा आणि मग आता त्याच्या माध्यमातून मग आम्ही काय केलं, बाबा चला आपण इकडनं म्हणजे मग म्हणजे पाहुण्यांचा संपर्क केला, आम्ही इंद्रायणीचं चालू केले, तुम्हाला कोणी कस्टमर तुमच्या कोणी असलं तर आम्हाला सांगा.
बरोबर. हा हा. असेल तर सांगा. हा हा हा.
मग असं एकाला एक एकाला एक आमचं मी कधी कधी पुण्यात मध्ये एक कट्टा घेऊन जायचा, त्यात मला कधी परवडायचं नसतं, म्हणजे मला जेवढा त्यात बेनिफिट आहे त्याच्यापेक्षा उलट 50-100 रुपये माझे जास्त जायचे, खर्च जास्त व्हायचा.
हम्म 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 हम्म.
पण मी हार नाही मानलेली तिथं.
बरोबर. हम्म हम्म.
मग त्या पण व्हायचं काय, आमचं नॅचरल तांदूळ असल्यामुळं म्हणजे एकदम सुगंधी तांदूळ असल्यामुळं कोणत्याही प्रकारची भेसळ नसल्यामुळं ते एकदा दिलं कस्टमर ते परत म्हणायचे बाबा आम्हाला परत पाहिजे.
हा, लोकांना आवडायचं. हा हा, आम्हाला पाहिजे. हा हा.
मग ते ती आमची पब्लिसिटी करायला लागली, म्हणजे जे तांदूळ घ्यायचे ते दुसऱ्याला सांगा, हा दुसऱ्याला सांगायचे बाबा चांगला आहे तांदूळ घ्या.
बरोबर. हा हा हा. तेच माउथ टू माउथ दुसरं सांगायचे की हा तांदूळ चांगला आहे. बरोबर. हम्म.
आणि मग आम्हाला वाटलं बाबा मग ते आम्ही अल्पावधीतच आम्ही आमचा जम बसवायला लागलो आणि मग म्हटलं नाही आता आपल्याला जास्त प्रमाणात करायचं.
बरोबर. हम्म हम्म हम्म
मग आम्ही त्याच वर्षी आपलं म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे आम्ही बँकेत लोन केलं आणि हा प्रोजेक्ट
हम्म हम्म. ओके, किती साली सुरू झाला तुमचा प्रोजेक्ट?
आता 2 वर्षापूर्वी आपण प्रोजेक्टला चालू केलं. म्हणजे हो हो म्हणजे
2 वर्षाला. किती म्हणजे सेल होतो तुमचा बरं तांदूळाचा, म्हणजे किती विकला जातो महिन्याला म्हणा किंवा दिवसाला म्हणा?
आमचा महिन्याला कमीत कमी 80 ते 90 टन तांदूळ जातो.
हा.
बरं, आता सध्या एक ज्वलंत मुद्दा चाललाय, सरकारला आपले बच्चू कडू सगळे shetkari karj mafi, तुम्हाला काय वाटतं झाली पाहिजे का?
हा, आंदोलन करते. हा हा बर.
झाली पाहिजे ना कर्जमाफी. कर्जमाफीशिवाय काय राहिलंच नाही आता ते.
पण आपले मुख्यमंत्री म्हणतायत की सध्या पाऊस चांगला झालाय, शेतकऱ्यांना गरज वाटत नाही. काय
पाऊस आला नाही, पाऊस चांगला झाला नाही, पावसाची खेळून आली किती पडीक आहे.
पाऊस होऊन काय उपयोग नाही ना. पाऊस पाऊस झाला घर पडल्यात, वावर वाहून गेल्यात,
इकडे आता इथं मोर झाला, आपण जाऊ फिरायला, खासऱ्याने खासरं फुटले, वाळाच्या वाळ बनलं फार.
एखादं वावर अर्धा एकर वाहून गेलं. हा, का तर पावसाचा उपयोग काय? पाऊस भरपूर होतोय, भरपूर झाला या वर्षी, पण त्याचा उपयोगच नाही ना काही.
तो सांगतो यंदा बहात्तर नाही म्हणा यंदा.
ते पाणी आलेलं पाणी वावरातलं वाड्याला गेलं, त्याच्यात काही प्रश्नच नाही काही.
पाऊस मग पडला.
त्याचा उपयोग काय?
शेतकऱ्यांकरता काय उपयोग आज पाऊस?
हा.
तुम्ही म्हणताय की 100% कर्जमाफी झालीच पाहिजे.
हा, पर्याय नाही ना.
हा
आम्ही काय आम्ही त्याची इच्छा आहे ना, त्याला शेतकऱ्याचा सातबारा कोरा व्हायला पाहिजे.
हा, व्हायलाच पाहिजे.
शासनाने काय ऐकू, शासनाने काय माहिती आहे का, शासन काय करतात ते म्हणतात मुख्यमंत्री असं म्हणतो, बरोबर ना.
हा हा,
मुख्यमंत्री कुठे तळागाळा गेला, मुख्यमंत्री असं कुठे मुंबईला, आम्ही असो खेड्यात यथा हा
बरोबर. हा हा, <laughs> बरोबर आहे. हा, जास्त तर तळात जाऊनच विचारलं पाहिजे.
ठीक आहे. आता शक्यतो कर्जमाफी व्हायला पाहिजे, याचा शेतकरी मुक्त व्हायला पाहिजे.
पाहिजे. आता आणखी एक सध्या एक ज्वलंत प्रश्न आहे की शेतकऱ्यांची मुलांची लग्न जमत नाही बाबा.
हा
काय तुम्हाला काय वाटतं, काय का जमत नाही?
आता मुलांचा असं प्रश्न आहे, मुलं कामाला लागल्यात,
मुलं कामाला नाही, सर्विसला नाही कुठं.
नाही मग शेतीवर शेती करून नाही जमणार का?
नाही ना,
नाही नाही, शेतीवर तर कोणी देतच नाही.
हो, मला प्रश्न विचार, मी सांगतो
मुलगी देत नाही.
देत नाही.
त्याला जास्त मी सांगतो.
शेती शेती शेती
हा, ते म्हणजे
मी मला प्रश्न बघा,
शेती मुलगी म्हणते बा
तुम्हाला पोरे कुठं कामाला आहे,
हा
मुलगा शेतीत नाही, शेतीत आहे.
तुझ्या कंपनीला आहे का, कायला आहे का, तुझं कागदपत्र दाखवा
आताच्या
हा
ते म्हणत्या. आता ते दाखवायचं काय, पोर कामाला म्हणजे दाखवायचं काय नाही.
मुलींचं काय चालत आहे का बुवा, आम्ही शिक्षण भरपूर
हा
हा,
झालेले, दाढी पांढरं, आम्ही नोकरी करू शकतो, पण मुलं का नोकरी करू शकत नाही?
हा. हम्म.
मुलं शेतीतच पुढं शेतीतच का जनावर हेच काय बघायचं, दारा हेच काय बघायचं, कोण कंपनीला तरी पाहिजे, कोणाचा
हम्म, हम्म.
मुलगी म्हणजे
बंगला पाहिजे, कोणाची गाडी पाहिजे, आणि मग आम्ही करतो बा मुलाला, त्या मुलाशी विवाह करतो बा, लग्न करतो. असा मुलींचा प्रश्न.
काय, त्याला गाडी पाहिजे, त्याला बंगला पाहिजे, तो कामाला पाहिजे, शेती पाहिजे.
हा हा हा.
शेतीत काम कोण करतो मग?
हा, शेतीवर पाहिजे, मग शेती
आणि मग नंतर मुलींना
हा,
काय पाहिजे?
शेती वापायला
शेती पाहिजे, शेतीत कामाला येत नाही.
नाही नाही.
बायला हसू आलं का?
ते बरोबर तुमचं, परंतु मुलीच्या आईवडिलांची अपेक्षा असते, मुलीची काही अपेक्षा नसती, पण त्या मुलीच्या आई वडिलांची अपेक्षा असती.
हा हा हा
सगळे मुलगा म्हणत पाहिजे, नोकरी पाहिजे, मग शेती पाहिजे, मग शेती काय वापरायची घ्यायची का?
हा हा.
बरोबर ना? त्या सगळ्यात आहे.
नाही नाही, आता मला एक जाऊ दे, एक प्रश्न विचारतो मी. का बरं एखादी मुलगी शेतकऱ्यांनी करून आणली, तिचा संसार होऊ शकत नाही का फक्त शेतीवरच?
हा बघा,
होणार ना, होणार ना.
किती नाही.
काय
ऐकून घ्या, तुम्हाला सांगू शास्त्रीय, कारण भगवंतानी आपला भरपूर हात दिले.
हा हा हा.
जो माणूस कष्ट करतो तो सुखाने खातो, पण आताच्या लोक हे जग झाले आळशी, त्यांची कष्ट करायची दानत नाही.
हम्म हम्म हम्म. हा हा.
आता तुम्ही सांगा, ह्या आमच्या समाजात, हे ठाकर समाज आहे, त्यांना शेतीवाडी काही नाही, यांच्या घरात आता दान ठिके का कष्ट करतात ना, तिथं आळशी आता जीवन झाले आळशी.
हम्म हम्म. बरोबर.
पाणी पाणी भरतात,
हा.
थोडक्या पैशात जास्त मोबदला भेटला पाहिजे,
खुरपण्या करतात, पिकं काढतात.
हम्म हम्म
म्हणजे माणसं कष्ट करायची हे राहिली इच्छा राहिली नाही, त्यामुळं अशी.
हम्म. तुम्हाला काय वाटतं?
नवरा चांगला पाहिजे.
नाही, चांगलं आहे ना, हे बरोबर आहे ना. व्यायाम केल्याशिवाय, कष्ट केल्याशिवाय खा आणि कष्टाचंच खाणं पाहिजे.
हा
आता हे हरामचं खाणं नको आहे.
हा. म्हणजे मुलीच्या बापाला सांगितलं पाहिजे की बाबा शेतीवर सुद्धा तुमचा तुमच्या मुली संसार चांगला होऊ शकतो.
द्यायला पाहिजे, हा द्यायला पाहिजे. कारण का आता शेतीमय आपली मायभूमीच आहे ना, आणि जो ज्याच्यावर जी काय आहे ते त्याच्यावर आपलं पोट चाललंय, ती आपल्याला त्याचं ते तेच खाऊन आपलं सुखी
हम्म, बरोबर. हम्म
स्वतःच नाही.
जीवन. कारण पहिले पूर्वी हा धान्य असं होतं का एकदम आयुर्वेदिक होती.
हम्म बरोबर.
हा, आणि आताच संकरित झालं, आयुर्वेदिक झालं.
आता सगळं हायब्रिड झालं.
जयश्री गाय, जयश्री गायचं दूध समजा.
अहो, पहिले मुलगी द्यायची म्हणल्यावर पहिले बैल बघायची, तिच्या घरी जनावर किती आहे, शेती किती आहे, वळ किती आहे, बाणा बघायची, मग पोर द्यायची.
हा हा हा, त्याची वळण केवढी. हा, हे हा, अलीकडं
हम्म.
ती मुलगी त्याला आई बाबा म्हणायची, माझी पोर खरंच काम करणार आहे या खटल्यामध्ये, तेव्हा द्यायची.
हा,
आता हे खटलं पाहिलं नाही, नाही जमायचं नाही म्हणते, नको आता.
नाही, बरोबर आहे. आता म्हणतात दोघंच पाहिजे,
आताच्या मुलींचं काय.
आता नवरा नवरीच पाहिजे, दोनच माणसं.
हा,
सासू
राजा राणी.
हा, राजा
नको सासू.
आता बाहेर बाहेर फिरायला पाहिजे, कंपनी जाणारा पाहिजे, कमवून आणणारा पाहिजे,
राणी. हा हा हा. आता मला आमच्या पोराला लग्न करायची हेच चाललेलं आहे.
हा.
हा, आमच्या का पोरी होत्या, आम्ही पोरी दिली, आम्ही शेती बघून पोरी दिल्या
कमवून आणणारा पाहिजे, असं असं मुली जातात. हा,
हा.
त्या टायमाला.
आता शेवटचा प्रश्न विचारतो. तुमची मुलं आहेत किंवा बाबा जेव्हा तरुण पिढी आहे, तुम्हाला वाटतं का की त्यांनी शेतीमध्ये आले पाहिजे?
हा,
काय वाटतं?
अहो मग द्याय पाहिजे शेतीमध्ये, करा पाहिजे शेती त्यांना दोन.
मला वाटतं ना शेती करा पाहिजे पोरांनी. मुली लग्न झालेल्या मुलींनी त्यांच्या संग संसार चांगला शेतीतच करावा.
हम्म.
कंपनी तरी काय एवढी खास नाही का, शेती केली तर उलट मेहनत केली तर चांगलंच आहे.
चांगलं. हम्म.
कंपनी पडल्यावर काय, कंपनी जर बंद पडली तर काय खाणार?
हा हा,
काय <laughs>
कंपनी लोकांना खाणार का? शेती केलं कमी कमी
चालेल.
बरोबर.
काही ना काही तुटतं ना, कष्ट केलं बघा यश येत मिळतं ना.
हम्म. हम्म.
आपण कष्ट कंपनी जर बंद पडल्या, समजा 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 संप झाला एखादी, आता मुंबईला मिल बंद पडली, काय काय त्या कामगारांनी कपडे बिपडे ओपून खाल्लं, पण तो जर माणूस शेती केली असती तर त्यांनी चांगला असता ना.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. बरोबर, अगदी बरोबर.
पण कष्ट केले ऐकून घ्या, ते शास्त्र असे, तुम्ही कष्ट करा तुम्हाला भूक लागणार, भूक लागली तुम्हाला झोप येणार, झोप लागली तर तुमचं आरोग्य चांगलं राहणार.
हम्म. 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 हम्म.
पण कष्ट करायचं म्हणलं काय, कष्ट करायचं नाही, कधी खायचं नाही, नाही
फक्त आराम पाहिजे.
हा, आरामाने दवाखान्याचं मग निवड दवाखान्याचं बिल, दवाखान्यात
लक्षात घ्या ना,
<laughs>
मोकळाच आहे कवा या मग डॉक्टर का.
कष्ट जो माणूस कष्ट करतो त्याला आराम, त्याला आजार येत नाही ना.
हा,
बरोबर.
जो कष्ट करतो भूक लागली, भूक लागल्यावर झोप येते, झोप लागल्यावर आरोग्य चांगलं राहतं, पण कष्ट करायचं नाही, त्यामुळे माणसं कष्ट
हम्म.
आता मी आहे ना बरं का,
करता नाही.
हम्म.
मी लहानपणापासून शेती करीत आलो, आतापर्यंत शेती करीत आलो. मला अजून गोळी नाही, इंजेक्शन नाही.
हम्म.
मी महिन्याची वारी पंढरपूरची पायची करतो, गाडीत बसत नाही.
हम्म.
वारी झेंडा घेऊन आज असं माहिती तुम्हाला, मला अजून गोळी माहीत नाही कोणती.
अरे वा.
म्हणजे का तर बा आपली मेहनत आहे चालण्याची, शेतीची, कष्टाची, त्याच्यामुळं आरोग्य आपलं चांगलं आहे.
हम्म. धन्यवाद, तुम्ही एवढं छान मला इथं संवाद साधला. तुम्ही बऱ्याच प्रश्नांची उत्तर तुम्ही दिली.
रामकृष्ण हरी.
तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल, आणखी आपला चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर मला सपोर्ट करण्यासाठी, त्या शेतकरी पुत्राला सपोर्ट करण्यासाठी आपला Fitlife Marathi YouTube channel नक्की सबस्क्राईब करा.
सगळ्यांनी चॅनलला
धन्यवाद.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, फॉलो करा,
सबस्क्राईब करा, चालू करा.
चालू करा. हा.
करा. धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण.